श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, शत्रुपीडा ही वाढत चाललेली आहे. अगदी घरातील दारातील प्रत्येक ठिकाणी शत्रुपीडा ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे. आपण एक वेळ म्हणतो की बाहेरचा शत्रू परवडला, घरातील शत्रू परवडत नाही. कारण घरातील शत्रू हा गोड बोलून काटा काढण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्याला वाटतं हा माझा, तो माझा, तो माझा, परंतु आपलं असं कोणीच नसतं. आपण आणि आपली स्वाम्याई एवढंच फक्त आपले असतात. म्हणून कसं असतं, कधीही कुणावरही विश्वास ठेवताना आपण डोळे झाकून विश्वास ठेवणं उपयोगाचं नसतं. प्रॅक्टिकली जितकं आपण वागू तितकं चांगलं असतं. सांगण्याचं तात्पर्य असं की जर आपली ही शत्रुपीडा वाढतीये, आपल्याबरोबर गोड गोड बोलणारी जर आपल्या पाठीत खंजीर खुपसतात असं ज्यावेळेस आपल्याला वाटतं, ज्यावेळेस हीच लोकं, आपलीच लोकं कुठेतरी जाऊन आपल्याला काहीतरी पीडा, त्याचप्रमाणे काहीतरी बाधा करून आणतात, काहीतरी कटकारस्थानं आपल्याविषयी करतात, त्यावेळेस कुठेतरी मन हायसं होऊन जातं आणि असं वाटतं की बाबा रे, ह्या व्यक्तीवरती मी जीव ओवाळून टाकतोय किंवा टाकतीये आणि तरीही हा व्यक्ती की माझ्याच बाबतीत असं का वागतो, ह्या व्यक्तीसाठी मी रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करतोय, तरी ही व्यक्ती माझ्याच बाबतीत असं का वागतीये, ह्या व्यक्तीसाठी मी अगदी घासातला घास काढून देते, ह्या व्यक्तीसाठी प्रत्येक प्रसंगी मी कामाला येतोय, तरीही ही व्यक्ती माझ्याच बाबतीत असं का वागली. त्यावेळेस आपल्याला असं वाटायला लागतं की मीच कुठेतरी चुकत आहे का, किंवा मीच कुठेतरी कमी पडत आहे का. आपणच आपल्या मनाला खायला सुरुवात करतो. परंतु जर समोरच्या व्यक्तीवरती काहीच परिणाम होत नसेल तर समजून जा की ती व्यक्ती आपल्यापासून दुरावत चाललेली आहे किंवा आपल्यापासून खूप लांब जात आहे. आणि हीच व्यक्ती जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये परत हवी असेल, ही व्यक्ती कंटिन्यू जर तुमचा अपमान करत असेल, कंटिन्यू तुम्हाला शिव्या श्राप देत असेल, कंटिन्यू जर तुम्हाला घालून पाडून बोलत असेल, कंटिन्यू समाजामध्ये त्याचप्रमाणे घरामध्ये म्हणा तुम्हाला अपमानित करत असेल, तर समजून जा की आपल्या मागं जी आहे ती शत्रुपीडा खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागलेली आहे. आता ही शत्रुपीडा घरातीलच व्यक्ती लावतील असं काही नाही. पहा, आपली चांगली प्रगती ज्यावेळेस चालू असते, आपल्या ज्यावेळेस चांगला काळ चालू होतो, तो चांगला काळ कुणालाच पाहवत नाही. तर त्यावेळेस ही लोकं काय करतात, कोणत्या तरी तांत्रिकाकडं मांत्रिकाकडे जातात, काहीतरी जादूटोणा, काहीतरी काळी बाधा काहीतरी करून आणतात. आपल्या दरवाजामध्ये लिंबू, त्याचप्रमाणे वेगवेगळे साहित्य आणून टाकतात. त्यावेळेस आपल्याला जाणवतं की हो, खरंच आपलं चांगलं कुणाला देखवत नाही. आपलं पाऊल खेचण्याचा प्रत्येक वेळेस प्रयत्न केला जातो. आपण कितीही एखादी गोष्ट चांगलं जरी करत असू तरीही ती व्यक्ती त्या गोष्टीमध्ये काहीतरी कमी काढण्याचाच प्रयत्न करत असते. म्हणजेच आपलं पाऊल खेचण्याचा, आपल्याला मागं ओढण्याचा प्रयत्न करत असते.
अशा वेळेस आपण म्हणतो की ह्या व्यक्तीपासून 5 नाही 10 पावलं लांब गेलेलं कितीही बरं, जेणेकरून आपल्याला मनशांती भेटेल. सांगायचं तात्पर्य असं, जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल तर समजून जा की तुम्हालाही काहीतरी दोष, शत्रुपीडा म्हणा, नजरदोष म्हणा किंवा कोणतेतरी इडा पिडा बाधा कोणीतरी काहीतरी केलेलं आहे हे समजून जायचं. तर यावरतीच आज मी खूप जालिम असा उपाय घेऊन आलेले आहे. हा उपाय इतका जालिम आहे की कोणी कितीही जालिम, कितीही काळी बाधा, कितीही नजरदोष, कितीही वास्तुदोष काहीही करू द्या हो, तरीही तुमचे सर्व काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यास यामुळे मदत होणार आहे. बहुतेक लोकांचं तर असं होतं की विवाह होऊन खूप दिवस झालेले असतात तरीही संतान प्राप्ती होत नाही. बहुतेक लोकांची विवाह जुळतात आणि ते अगदी लग्नाची डेट वगैरे ठरते आणि त्यावेळेस मोडतात. बहुतेक लोकांचे परपंच अगदी 5-5, 10-10, 20-20 वर्ष चालू असतात आणि अचानकपणे त्यांच्यामध्ये गैरसमज निर्माण होतात, काहीतरी वादविवाद निर्माण होतात आणि अगदी डायव्होर्सपर्यंत त्यांचे विषय जातात. तर हे सर्व होऊ नये आणि जर दोन्ही बाजूची जर संमती असेल आणि दोघांनाही वाटत असेल की नाही आपण हे जे काही करतोय ते चुकीचं आहे, पण हे का घडते हे जर माहिती नसेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला जी हवी असणारी व्यक्ती, तुमचा प्रियकर असो, प्रेयसी असो, नवरा असो, बायको असो, बहीण असो, भाऊ असो, सासू असो, सासरे असो, नणंद असो, भाऊजाई असो किंवा मित्रपरिवारातील कोणीही असो, ही जी दुरावलेली व्यक्ती आहे ती जर तुमच्याकडे तुम्हाला जवळ हवी असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला मान सन्मान द्यावा असं वाटत असेल तर निश्चित हा उपाय केल्याशिवाय राहू नका. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. हा जो उपाय आहे हा अमावस्या किंवा पौर्णिमेला तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे कोणत्याही शनिवारी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. अमावस्या पौर्णिमेला जर उपाय केला तर त्याची अनुभूती खूप तात्काळ भेटते. तसंच जर शनिवारी जर केला तर तुम्हाला 5 शनिवार हा उपाय करावा लागतो. परंतु काही हरकत नाही. पहा, कधी कधी आपल्याला खूप इमर्जन्सी असते, त्याच्यामुळे आपल्याला शनिवार आला तरी आपण उपाय करायला धजवतो. तर तुम्ही 5 शनिवार उपाय करू शकता किंवा अमावस्या पौर्णिमेलाही उपाय करू शकता. तो उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. तर या उपायासाठी तुम्हाला काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा किंवा काळ्या रंगाची एक पोटली लागणार आहे. त्यानंतर ना काळी मोहरी जी आहे ही तुम्हाला थोडी किती आता सांगायचं जर म्हटलं तर एक मूठभर तुम्हाला काळी मोहरी लागणार आहे. त्यानंतर ना एक शाबित अख्खी लवंग लागणार आहे. आता शाबित लवंग म्हणजे काय, जिला पूर्णपणे बोंड आहे, फूल आहे, त्या कुठेही तुटलेले फुटलेले नाही, त्या लवंगाला म्हणतात शाबित लवंग. ही एकच लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे काळे तीळ. आता काळे तिळांना काही ठिकाणी सोरटे म्हटलं जातं, काही ठिकाणी खुरासणे म्हटलं जातं, तर काही ठिकाणी काळे तीळ असं सुद्धा म्हटलं जातं. तर हे काळे तीळ सुद्धा मुठभर तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर एक लिंबू लागणार आहे. लिंबू हे फ्रेश असावं, जास्त पिकलेलं जास्त कच्चं असं नसावं.
एकदम ताजं टसटसीत लिंबू तुम्हाला त्याच दिवशी हे सर्व साहित्य आणायचं आहे. अमावस्येच्या दिवशी करताय तर अमावस्येच्या दिवशीच हे सर्व साहित्य आणायचं आहे. घरात आहे ताई, घेतलं तर चालेल का? हो, पहा, जर तुम्ही कालच जर लिंबू आणलं असेल तर घरातलं घेतलं तरी चालेल, परंतु 2-3 दिवसापूर्वीचं लिंबू वगैरे आहे तर घेतलेलं चालणार नाही. फ्रेशच लिंबू तुम्हाला आणावं लागेल. हे एवढं साहित्य लागणार आहे. हे सर्व साहित्य घ्यायचं आणि तुम्हाला तुमच्या घरातील एकदम शांततेचा कोपरा म्हणजे दक्षिण दिशा जी आहे त्या दक्षिण दिशेला तोंड करून एक आसन घेऊन तुम्हाला बसायचं आहे. स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, त्यानंतर आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, धूप दीप अगरबत्ती प्रज्वलित करायची. आता दीप प्रज्वलन यासाठी करतो की कोणताही उपाय, कोणतीही सेवा करताना आपण अग्नीला साक्षी मानून करतो. अग्नीला साक्षी मानून केलेली कोणतीही सेवा, कोणताही उपाय, कोणताही तोडगा हा फळास येतो. म्हणून प्रथम दीप प्रज्वलन करून घ्यायचं. त्यानंतर हे जे सर्व साहित्य घेतलेलं आहे यावरती गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल शिंपडून घ्या, गंगाजल नसेल तर गुलाब पाणी थोडंसं शिंपडून घ्या. त्यानंतर ना एका पाटावरती तुम्हाला जो काळ्या रंगाचा कपडा घेतलेला आहे किंवा पोटली घेतलेली आहे ती ठेवायची. त्यावरती तुम्हाला जे काळे तीळ तुम्ही घेतलेले आहे हे काळे तीळ चिमूटभर घ्यायचे. चिमूटभर घेताना अंगठा आणि ही जी दोन बोटं <coughs> सॉरी अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट सोडायचं आणि ही जी मधली दोन बोटं आहे अशा प्रकारे चिमूट पकडायची. ह्या तीन बोटांमध्ये चिमूट पकडून तुम्हाला काळे जे तीळ आहेत, खुरासणे जे आहेत ते घ्यायचे. एक मंत्र सांगते, तो मंत्र म्हणायचा. मंत्र व्यवस्थित ऐका. ओम रीम श्रीम सर्व सर्व शत्रू नाशाय स्वाहा. स्वाहाला हे जे काळे तीळ आहेत ह्या काळ्या कपड्यावरती सोडायचे. पुन्हा दुसरी चिमूट घ्यायची, पुन्हा तो मंत्र म्हणायचा. ओम रीम श्रीम सर्व सर्व शत्रू नाशाय स्वाहा. पुन्हा तिसरी चिमूट घ्यायची. ओम रीम श्रीम सर्व सर्व शत्रू नाशाय स्वाहा. असं तुम्हाला 7 वेळा 7 चिमटी घ्यायच्या, 7 वेळा हा मंत्र म्हणायचा. हा मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे तुम्ही लिंबू घेतलेला आहे, या लिंबाला जी एक लवंग घेतलेली आहे, जी शाबित लवंग सांगितली ती लवंग तुम्हाला बरोबर मधोमध टोचायची आहे. बरोबर मधोमध टोचायची आहे. जो दांड्याची जी बाजू आहे त्या दांड्याची बाजू, लवंगेची दांड्याची बाजू म्हणते, लिंबू उभं धरायचं म्हणजे पहा वरती आपण लिंबू तोडताना एका साईडने दांडा असतो, तर दांडा अंगठ्यापाशी ठेवायचा आणि त्याचं वरचं टोके लिंबाचं ते असं बरोबर दोन्ही बोटांच्या मध्ये धरायचं आणि लवंग घेऊन बरोबर मधोमध खोचायची, इथं लिंबाच्या मधोमध खोचायची. हे झाल्याच्या नंतर हे लिंबू तुम्हाला त्या खुरासण्यावरती ठेवून द्यायचं, म्हणजे काळे तिळावरती ठेवून द्यायचं. हे ठेवून दिल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, याची एक पोटली तयार करायची, त्याला गाठ मारायची, त्याची पोटली तयार करायची. ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला काय करायची आहे, तुमच्या स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट दिशेने 7 वेळा फिरवून घ्यायची. उलट दिशेने 7 वेळा फिरवायची. कोणताही मंत्र नाही, काही नाही, काही नाही, 7 वेळा फक्त फिरवून घ्यायची. आता तुमच्यावरूनच का बरं, तर तुम्ही उपाय करताय, भलेही ती पीडा घरातील कुणालाही असू द्या, परंतु उपाय तुम्ही करताय, तुमच्या घरासाठी करताय, म्हणून ही पोटली स्वतःवरून 7 वेळा अँटी क्लॉकवाईज फिरवून घ्यायची. फिरवून घेतल्याच्या नंतरनं ही जी पोटली आहे ही कंटिन्यू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे, कंटिन्यू सोबत ठेवायची आहे. आता तुम्ही गृहिणी आहात, तुम्ही घरातच असता, तर घरात अशा एखाद्या ठिकाणी ठेवा, म्हणजे तुमच्या साडीला बांधा किंवा तुम्ही ट्रॅक पॅन्ट घालता ट्रॅक पॅन्टमध्ये ठेवा, किंवा तुम्ही ऑफिसला वगैरे जाताय तर तुमच्या पर्समध्ये सॅगमध्ये ठेवा, तरीही चालेल, काहीही हरकत नाही, तुमच्या सोबतच ठेवायची आहे. त्यानंतरनं ज्यावेळेस 7वा दिवस उजाडेल, आता अमावस्या आहे समजा, आज मी अमावस्येला किंवा पौर्णिमेला हा उपाय करते, तर त्या दिवसापासून 7 दिवस कंटिन्यू मोजायचे. आता समजा शुक्रवार आहे आज, तर शुक्रवारपासून दिवस मोजायचे. शुक्रवार 1, शनिवार 2, रविवार 3, सोमवार 4, मंगळवार 5, बुधवार 6, परत गुरुवार 7. गुरुवारी म्हणजे 7व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली पुन्हा दक्षिण दिशेला घरातच बसून ती पोटली सोडायची आहे. सोडल्याच्या नंतर ते जे लिंबू आहे हे लिंबू तुम्हाला पुन्हा हा उपाय उर्वरित उपाय करताना 7व्या दिवशी पुन्हा स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, आसन टाकून दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची, ती पोटली एका पाट्यावरती ठेवायची, पोटली सोडायची. पोटली सोडल्याच्या नंतर जे लिंबू आहे हे लिंबू तुम्हाला काय करायचं आहे, बरोबर तुम्हाला एक प्लेट खाली घ्या आणि बरोबर मधोमध तुम्हाला हे लिंबू चिरायचं आहे. उभं लिंबू धरायचं म्हणजे वरची बाजू वरती आणि जी दांड्याची बाजू आहे ती अंगठ्यावरती, अशा प्रकारे लिंबू उभ्या प्रकारे धरायचं आणि बरोबर वरून खालच्या दांड्यापर्यंत ते लिंबू 2 भाग करायचे आहे. हे दोनही भाग केले की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दोनही भाग पुन्हा तुम्हाला त्या काळ्या पोटलीमध्ये ठेवायचे आहेत आणि पुन्हा त्याची एक पोटली तयार करायची, म्हणजे काळ्या कपड्यावरती ज्यामध्ये हे आहे काळे तीळ आहेत त्यामध्ये तुम्हाला हे दोनही भाग ठेवायचे. आता एका बाजूला निश्चितच काळी लवंग येणार आहे आणि सॉरी एक लवंग येणार आहे, दुसऱ्या बाजूला काहीच नाही, काही हरकत नाही, असं झालं तरी उत्तम. तर मग ते 2 भाग करायचे. हे 2 भाग करताना लवंग तुटली तरी काही हरकत नाही, काही म्हणजे वेगळा अर्थ घेण्याची गरज नाही. 2 भाग करायचे, त्याची पोटली तयार करायची. ही केलेली पोटली पुन्हा तुमच्या स्वतःवरून 7 वेळा अँटी क्लॉकवाईज उलट दिशेने 7 वेळा फिरवायची, त्यानंतर सुलट दिशेने 7 वेळा फिरवायची आणि ही पोटली घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर जिथे वाहतं पाणी आहे अशा ठिकाणी तुम्हाला जायचं. विहीर चालणार नाही, तलाव चालेल, नदी चालेल, एखादा नाला असेल तोही चालेल.
तेथे जायचं, तेथे जाऊन ही जी पोटली आहे ही त्या पाण्यामध्ये तुम्हाला सोडून द्यायची आहे. आता ताई आमच्या जवळपास कुठे ओढा नाही, नाला नाही, तलाव नाही, नदी नाही, तर आम्ही काय करू? तर तुम्ही काय करायचं आहे, एक बकेट किंवा टब भरून पाणी घ्यायचं आहे. घराच्या बाहेर जायचं, हा घरामध्ये हे करायचं नाही. घराच्या बाहेर जा, घराच्या पोर्चमध्ये जा, अंगणामध्ये जा किंवा टेरेसवरती जरी बकेट भरून गेलात तरी चालेल. तिथे जायचं, ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला सोडायची आणि ही सोडलेली पोटली तुम्हाला त्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची. पाण्यामध्ये प्रवाहित करायची. 5-6 तास ही बकेट अशीच ठेवायची. 5-6 तासाच्या नंतरनं ही जी बकेट आहे ही घेऊन तुम्हाला जेथे मोठं झाड आहे, मग वडाचं असो, पिंपळाचं असो किंवा औदुंबराचं असो, जे कोणतं मोठं झाड आहे त्या मोठ्या झाडाला जाऊन हे पाणी ओतायचं आहे. किंवा एखादं म्हणजे गटार वगैरे असेल किंवा नाला वगैरे असेल त्यामध्ये तुम्हाला हे पाणी प्रवाहित करायचं आहे किंवा सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही उपाय हा करायचा आहे. आता किती वेळा करायचा ते सांगितलं. अमावस्या पौर्णिमेला एकदा केला तरीही चालेल, परंतु जर शनिवारी करणार असाल तर 5 शनिवार तुम्हाला कंटिन्यू हा उपाय करावा लागेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती समजली असेल. आता कधी करायचं तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. रात्री 12च्या आतमध्ये, सकाळी सूर्यास्तानंतर कधीही करू शकता, म्हणजे सूर्य उगवल्याच्या नंतर कधीही करू शकता. सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहिलाही विसरू नका. व्हिडिओ फक्त तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका, व्हिडिओ इतरांनाही शेअर करत चला, जेणेकरून त्यांच्या जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम असतील तेही सॉल्व्ह होण्यास मदत होतील. त्यांनी केलेले जे काही उपाय असतील, तोडगे असतील, त्याचे जे काही सेवेचं फळ आहे ते निश्चित तुम्हालाही मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून व्हिडिओ होता होईल तितके शेअरही करत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.